स्वागत कमानी उभा करणं हे ते ते महापालिका करतात, पण आयुक्तांनी त्याची अजून दखल घेतलेली नाही. समाज कल्याण अधिकाऱ्यांनी सुद्धा याच्यामध्ये हिरीनं भाग घ्यायला पाहिजे होता, कारण का हे प्रबोधनात्मक हे संमेलन आहे. समाज कल्याण अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याची चौकशी केलेली नाही. जिल्हाधिकारी यांनी तर त्याची दखलच घेतली नाही. आम्हाला वाटत होतं की बाबा ह्या बातम्या आल्यानंतर किमान कमिटीला बोलवतील, चर्चा करतील, बाबा तुमचं कसं आहे संमेलन, काय आहे, काय अडचण आहे का. कोणतीही दखल ह्या तीन विभागांनी घेतलेली नाही. खरं तर हे सांगली जिल्ह्याचा तसा तो अपमानच आहे. जे एखादा अधिकारी जिल्ह्याचा मालक म्हणून इथे येत असतो, समाज ते अजून त्यांनी कुणी घेतलेली नाही. एखादी दोन तीन कमानी उभा करायला पण ते स्वागत आहे.
लोककलावंत समन्वय समिती महाराष्ट्र राज्य आणि शाहीर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तसंच लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीच्या निमित्तानं सांगलीमध्ये बारा सप्टेंबर रोजी शाहिरी लोककला संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या लोककला संमेलनाचे जे प्रमुख मार्गदर्शक आहेत, जे महाराष्ट्रातील विचारवंत आहेत, गाजलेले विचारवंत बाबूराव गुरव आणि दुसरे एक मार्गदर्शक प्राध्यापक सुकुमार कांबळे हे आत्ता आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
खरं तर लोककला ही गावगाड्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये वाढणारी लोककला आहे आणि अनेक वर्षांपासून या लोककलेनं समाज सुधारण्याची एक भूमिका पार पाडलेली आहे. आता या निमित्तानं या लोककला संमेलनाचं आयोजन सांगलीमध्ये होतंय, काय सांगाल, कसं आयोजन असणार आहे?
नमस्कार, मी डॉक्टर बाबूराव गुरव, महाराष्ट्र लोककलावंत समन्वय समितीच्या वतीनं संमेलन इथं होत आहे सांगलीमध्ये. हे पहिलं संमेलन आहे. सांगलीला मान त्या सगळ्यांनी दिला आहे. शीतल साठे आणि सचिन माळी यांच्या प्रयत्नामुळं सांगलीला आपणाला हा सन्मान मिळालेला आहे. या संमेलनाचं उद्घाटन अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे हे करणार आहेत. अण्णाभाऊ साठे आणि वामनदादा कर्डक या दोघांच्या जयंतीच्या निमित्तानं संयुक्त सम विद्यमानानं ही हे संमेलन होत आहे. या संमेलनाचं प्रमुख आकर्षण त्या दिवशी नागराज मंजुळे हे स्वतः उपस्थित राहणार आहेत आणि सगळा आस्वाद आस्वाद संमेलनाचा घेणार आहेत. या संमेलनामध्ये अनेक कलावंत येत आहेत. आदिनाथ महाराज आळंदीचे, त्यांचा चांदीचं कडं देऊन सत्कार स सर्वांच्या वतीनं होतोय. त्यानंतर अकरा कलावंतांचा वेगवेगळ्या पद्धतीनं सत्कार होतोय, त्यांना पोशाख देऊन बाकीचे करून. आणि लोककलावंतांचे सगळे प्रश्न मांडले जावेत या दृष्टीने हे संमेलन होणार आहे. लोककलावंतांचं पहिल्यांदा लिस्टिंग केलं पाहिजे शासनानं, शासनानं त्यांना पेन्शन दिली पाहिजे. ज्ञान शासनानं त्यांच्या मुलांचे शिक्षण त्या दृष्टीनं वसतिगृह काढली पाहिजेत शहरात. त्या वसतिगृहांच्यामध्ये त्या मुलांची सगळी सोय केली पाहिजे. त्यांना शिक्षण मिळालं तर ते पुढे येणार आहेत, नाहीतर कसे येणार? लोककलावंतांची आजची अवस्था फार वाईट आहे. त्या दृष्टीनं समाज कल्याण खात्यानं, सांस्कृतिक मंत्रालयानं आणि महाराष्ट्राच्या सर सरकारनं या सगळ्याची दुख दखल घेतली पाहिजे. त्यांचे प्रश्न तर सोडवलेच पाहिजेत, परंतु आजची त्यांची परिस्थिती बदलावी या दृष्टीनं प्रयत्न केले पाहिजेत. त्या कलावंतांचे प्रश्न मांडणे हे प्रमुख काम आपलं आहे आणि त्यानंतर त्यांचं सादरीकरणही होणार आहे. सगळे वाघ्या मुरळीपासून, शाहिरांच्यापासून, तमाशा कलावंतांच्यापासून, बतावणीपासून, आराध्यापासून सगळे कलावंत येणार आहेत. तर या कार्यक्रमाला सांगलीकरांनी आणि ज्यांना शक्य आहे त्या सर्वांनी जास्तीत जास्त स हजर राहावं, जास्तीत जास्त संख्येनं, अशी मी त्यांना सर्वांना विनंती करतोय. भावे नाट्य मंदिरमध्ये हे कला शिबिर होणार आहे. बरोबर दहाला सुरू होतं आहे संमेलन आणि रात्री दहापर्यंत चालेल. या दृष्टीनं सर्वांनी त्याच्यावर प्रेम करावं, सर्वांनी सहकार्य करावं, सर्वांनी मदत करावी. आणि जी संयुक्त समिती आम्ही सांगलीत केलेली आहे तिचे अध्यक्ष सुकुमार कांबळे आणि शेवंताबाई आमच्या वाघमारे या काम करणार आहेत सेक्रेटरी म्हणून. तर या सगळ्या संमेलनाला आपल्या सर्वांचं बहुमूल्य अशा प्रकारचं स सहकार्य अपेक्षित आहे, एवढी विनंती करतो आणि थांबतो.
खरं तर लोककलाकारांच्या, महाराष्ट्रातील लोककलाकारांच्या अनेक समस्या आहेत, त्यांचे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न या लोकसंमेलनाच्या माध्यमातून राज्याच्या आपल्या शासनासमोर मांडण्याची भूमिका या निमित्तानं पार पाडण्यात येणार आहे. आपल्याबरोबर प्राध्यापक सुकुमार कांबळे आहेत. खरं तर लोक आता सरांनी जर सांगितलं, लोककलाकारांच्या अनेक समस्या आहेत, त्यांच्या अडीअडचणी आहेत, त्या शासना शासन दरबारी मांडायचं आहे, परंतु तसे काय तुम्ही त्या ठिकाणी ठराव वगैरे मंजूर करणार आहात का त्या दिवशी?
खरं तर हे लोककला संमेलन जे आहे ते राज्यव्यापी संमेलन आहे. अशा पाच संमेलनं महाराष्ट्रामध्ये विभागावर होणार आहेत आणि शेवटचं जे संमेलन आहे ते मुंबईमध्ये होईल. त्या शेवटच्या संमेलनामध्ये महाराष्ट्र शासनाचे काही प्रतिनिधी आम्ही बोलवून त्यांना लोककलावंतांच्या काय समस्या त्यांच्या कानावर घालून ह्या लोककलाकारांना, लोककलावंतांना महाराष्ट्र शासनाचा एक वरदहस्त असला पाहिजे, तर त्यांना राजाश्रय असला पाहिजे, तरच ह्यांचे प्रॉब्लेम सुटणार आहेत, अन्यथा सुटणार नाहीत. ही त्यांची दुखणी शासनापर्यंत जावी, केंद्र सरकारपर्यंत जावीत, ह्या संदर्भातला हा प्रयोग आहे. आणि अशा संमेलनं पाच ठिकाणी होणार विभागवार. आणि म्हणून ह्या संमेलनामध्ये सर्वसामान्य जे काय कलाकार आहेत, लहान सहान कलाकार आहेत, ते सुद्धा उद्या सांगलीमध्ये बारा तारखेला येणार आहेत. जवळजवळ एक हजार लोक कलाकार उपस्थित राहणार आहेत. आणि विशेष म्हणजे ह्या संमेलनाचे एक आकर्षक म्हणून आपले सुप्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे उपस्थित राहणार आहेत. कारण नागराजांचा जो प्रवास आहे तो उलटा प्रवाह आहे, प्रवाहाच्या बरोबर उलटा तो प्रवाह करून ते प्रकाश झोतात आलेले आहेत. ह्या लोककलाकारांना आशीर्वाद देण्यासाठी, सहकार्य करण्यासाठी नागराज मंजुळे स्वतः येणार आहेत. त्याचीसुद्धा शासनानं दखल घेतली पाहिजे. आणि म्हणून ह्या कलाकारांची दुखणी खूप आहेत. काय कलाकार भीक मागून आपला पोटाचा उदरनिर्वाह करतात, त्याची दखल शासन घ्यायला तयार नाहीत. जे काय ह्यांच्याच कला चोरून जे टी व्हीला सादर करतात त्यांना मात्र पुरस्कार, त्यांची शासन दखल घेतं. पण खेड्यापाड्यावर, वाड्या वस्त्यावर ज्या कला सादर करून पोट भरतात त्या लोककलावंताची शासन दखल घ्यायला तयार नाही. त्या शासनाला जाग आणण्यासाठी आणि या कलाकारांना आधार देण्यासाठी, त्यांची दुखणे शासकीय लेवल मांडण्यासाठी अशा प्रकारची संमेलनं महाराष्ट्रामध्ये पाच होणार आहेत. त्यापैकी पहिलं संमेलन सांगलीमध्ये बारा सप्टेंबरला होतं आहे. सांगलीकरांचा तो फार बहुमान आहे, मोठा बहुमान आहे, तो सन्मान आहे. सांगलीकरांनी खूप आतापर्यंत सहकार्य केले. बारा तारखेला सुद्धा त्यांनी सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुनश्च राज्य शासनानं ह्या लोककलाकारांची दखल घ्यावी याच्यासाठी त्यांना जागृती आणण्यासाठी, त्यांनी त्यांची जब त्यांची जबाबदारी जाणवून देण्यासाठी अशा प्रकारच्या संमेलनाचा आम्ही घाट घातलेला आहे.
अ, नक्कीच महाराष्ट्रातील जे लोककलावंत आहेत त्यांच्या समस्या अडीअडचणी शासन दरबारी मांडण्यासाठी आणि शासनाला त्यांच्या समस्या जाणवून देण्यासाठी हा एकमेव उद्देश या लोककला संमेलनाच्या माध्यमातून आहे, अशा तऱ्हेची भावना या निमित्तानं व्यक्त करण्यात आलेली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.
आणि आपल्या सांगलीच्या समितीनं तो कार्यक्रम आपल्या संयोजन करत आहे. सुकुमार कांबळे त्याचे अध्यक्ष आहेत संयोजन समिती आणि या शेवंताबाई वाघमारे या संयोजन समितीच्या प्रमुख कार्यकर्त्या सेक्रेटरी आहेत. या समिती कलावंत येणार आहे आणि उद्घाटन सत्रामध्ये आपल्या सांगली जिल्ह्यातले बरेच लोक येणार आहेत. या दोन्ही गोष्टी नागराज येत आहे, त्यानंतर आपल्यातले बरेच लोक येत आहेत. चंदन कांबळे आणि कडूबाई खरात या दोन आकर्षण आहे. आपले देवानंद सांगलीचेच असल्यामुळं लोकांना तरी सुद्धा कलावंत म्हणून ते हेच आहे, म्हणजे सांगलीकरांना तरी पण त्या परिस्थितीमुळे आपण ते पुढे ढकललं. ते आता उद्या होत आहे तर बारा तारखेला आपण सर्वांनी याला चांगली प्रसिद्धी आहे, चांगली प्रसिद्धी मागच्या वेळी दिलेलीच आहे, आताही चांगली प्रसिद्धी आहे आणि एका वेगळ्या पद्धतीनं हे संमेलन आपण यशस्वी करूया. सांगलीचं संमेलन विद्रोहीचं माझं संमेलन यशस्वी झालं पाहिजे. नाट्यगृह त्याचं भरून बाहेर पडलं पाहिजे. ते पण लोक येणार आहेत, सगळं बाकी सगळ्या गोष्टी होणार आहेत. आपण सर्वांनी जरा संधी दिली त्या दृष्टीने हे संमेलन यशस्वी व्हावं यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया. कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे.